हाय नमस्कार आपल्या भावांना आणि बहिणींना. झालं का भावा बहिणींनो जेवण खावण? तर भावा बहिणींनो, आपण सकाळ उठल्या उठल्या कसं झालं भावा बहिणींनो, सकाळ उठल्या उठल्या दार उघडलं हो म्या. दार उघडलं तर भावा बहिणींनो आपल्याला आपल्या पहिल्या गाड्या चार चाकी आपल्या दारात होत्या उभ्या. तर मला कसं झालं भावा बहिणींनो, अचानक मी झोपेतनं उठून असं दार उघडलं तर मला त्या आपल्या पहिल्या गाड्या दोन्ही बी चार चाकी अशा एकामागं एक उभा केलेल्या दिसल्या हो मला, की आपल्या पटांगणात आपल्या अंगणात म्हणजे पहिल्या कशा उभ्या रा अशा राहायच्या, तसं मला अचानकच भावा बहिणीनं आज भुरळ पडल्यागत वाटलं की आपल्या दोन्ही बी गाड्या माझ्या नजरेसमोर उभ्या राहिल्या बघा. तर कसं आहे भावा बहिणीनं, पहिलं म्हणजे सगळं मला आठवलं बघा. म्हणजे सकाळ सकाळच आपण झोपेतनं उठलो होतो आणि अचानकच मला त्या आपल्या पहिल्या चार चाकी गाड्या म्हणजे आपली पहिली होती ती बी, आता मला काय भावा बहिणीनं मला काय त्या गाड्यांची नावं येईनात व, पण मला पहिली सगळे आठवण झाली भावा बहिणींनो. की आपल्या दारात दोन चार चाकी गाड्या बी होत्या, शेळ्या हे बी आपल्या अंगान गच भरलं होतं, जर्शी गाया बी होत्या, सगळं होतं. म्हणजे नाही असं काय नव्हतं भावा बहिणींनो, सगळं आपल्याला होतं, सगळं देवाने दिलतं, सगळं भरपूर होतं आणि भरपूर आनंदी आनंदात राहायचो आम्ही, सगळं व्यवस्थित होतं. म्हणजे असं भावा बहिणीनं काहीच कमी नव्हतं की पैसा पाणी काम धंदा हे करून भरपूर आम्ही आनंदात राहायचो, आनंदी होतो. पण कसं झालंय भावा बहिणीनं, देवाने भरपूर दिलं असा कुणाला हात पसराय सुद्धा लागत नव्हता. किंवा भावा बहिणीनं असं उसणं पासणं सुद्धा कोणाला मागत नव्हतो आम्ही. इतकी आपली परिस्थिती चांगली होती, कामधंदा करून ही. आणि कामाला तर रोजच जायचो आम्ही. तेव्हा काय भावा बहिणीनं आपलं येडेव नव्हतं, काय नव्हतं, हातावर पोट भरत होतो, हे करत होतो, पण सगळे आनंदात होतं, मस्त मध्ये होतं, काय सुद्धा असं नव्हतं टेन्शन बिन्शन. काम करून यायचो, खायचो, प्यायचो, राहायचो, मजात राहायचो, हसून खेळून राहायचो, हे करायचो भावा बहिणीनं. तर आज म्हणजे मला आपला पहिला काळ सगळाच आठवला भावा बहिणीनं, की आपलं होतं काय, आपलं झालंय काय, म्हणजे सगळं म्हणजे सगळं भावा बहिणींनं पहिलं आठवलं मला की लय भारी होतं, चांगलं होतं, तेवढं देवाने दिलं तर बी आपल्याला, कमावलं बी होतं भावा बहिणींनं. सगळे म्हणायची की तुमचं चांगलं झालंय, असं झालं, तसं झालं भावा बहिणींनं. माझ्या बहिणी पण म्हणायच्या की जेवढं तो हाल काढलं, ही केलं, तेवढं चांगलं झालं तुझं, मस्त झालं. पण भावा बहिणीनं आत्ता सध्या देवाने दिलं बी, दिली बी आपल्याला लक्ष्मी भरपूर दिली ती भावा बहिणीनं, पण ती जपता आले नाही नीट, वापरता आले नाही नीट, म्हणून भावा बहिणीनं परत सगळं गेलं, सगळे देवाने घालावले लक्ष्मी. मग अशा माझ्या नजरेसमोर गाड्या उभा राहिल्या भावा बहिणीनं, आपले गुरं डोरं सगळं म्हणजे सगळं सगळं आठवलं आपण. भरपूर परपंच होता आपला, भरपूर परपंच केलता, पण सगळा हरावला, सगळं गमवून बसलो आम्ही, काय सुद्धा राहिलेलं नाही. तर भावा बहिणींनो सगळे म्हणायचे की तुमचं मस्त चाललंय, चांगलं चांगलं हे केलंय, चांगले परपंचाला लागल्यात पोरं, ही झाल्यात, ही सगळं भावा बहिणींना आनंद वाटायचा असं माणसं म्हणल्यावर. पण आता कसं आहे, इतके आपली बेकारी चालली, इतक्या घराचं आपल्या सगळ्या ह्याचं उद्ध्वस्त झालं, काय सुद्धा राहिलं नाही भावा बहिणींनो. कोंबडी राहिले नाही, कुकडं राहिलं नाही, की ह्या घरात ह्या दारात शिरमानायला करडू राहिलं नाही, शिरडू राहिलं नाही, काय सुद्धा नाही, सगळं सगळं गेलं, संपवून टाकलं सगळं, काय सुद्धा नाही. आणि आता कसं आहे भावा बहिणीनं, काय घ्यायचं झालं हे झालं तरी आता इच्छा होत नाही. तर भावा बहिणीनं असं मला पहिलं सगळं आठवलं की एकटीच आपली लय म्हणजे लय माझ्या जीवाला वाईट वाटलं भावा बहिणीनं, की आपलं होतं काय, आपलं झालंय काय, आणि आता आपल्या प्रपंचाचं झालंय काय, इथं चाललंय काय. तर भावा बहिणीनं कुणाची नजर लागली, कुणाचा पायगुण झाला भावा बहिणींनो. आता तर चार चाकी गाडी आणि ही स्वप्नच नाही हो आपलं. आणि आपल्या दारात चार चाकी गाडी अशी उभा राहील असं मला वाटत नाही भावा बहिणींनो. का तर समजा हरवल्या गेलं या, काय सुद्धा राहिलं नाही. तर भावा बहिणींनो मी जर माहेरला गेली, योगिता आणि पुनीता लहान, असं बठ बसत उठत बसत उठत यायचो. वाहन नव्हती, काय नव्हती, काय सुद्धा नव्हतं. आपण कोणाच्या गाडीला हात करत नव्हतो, काय नव्हतो की मला आम्हाला बसवून नेता का किंवा माझ्या पुरे नेता का, असं भावा बहिणींना मी कोणाला सुद्धा म्हणली नाही. असा कधीच कुठल्या गाडीला हात केला नाही. मग गावातली माणसं होती, ही होती, पण कधीच मी चालत यायची. एक खांद्यावर घ्यायची, पूनमला खांद्यावर घ्यायची, योगिताला काकला घ्यायची आणि चालत यायची घरापर्यंत. पण भावा बहिणींनो हार गेले नाही कधी कोणाला गा गाडीवर न्या म्हणलं नाही काय नाही. आणि अजूनपर्यंत भावा बहिणींनो आपण आपल्याला जर राग ते गाला आपल्याला कोणी नाही नेलं तर आपण चालत जातो बरं का लिमगावला. तर इतकं भावा बहिणींनो सगळं सगळं पहिलं आठवलं. तर मी काय म्हणायची भावा बहिणींनो की आपल्याला नवऱ्याच्या राज्यात ह्या रोड नाही गाडीवर गेलो नाही, आपण गाडीवर बसलो नाही, आणि नवऱ्याच्या राज्यात आपल्याला गाडीवर बसाय भेटलंच नाही भावा बहिणींनो. तर मी काय म्हणायची की माझी मुलं लहान लहान आहे ती, आणि ती जर मोठी झाली तर ह्याच रोडने मी की माझ्या पोरांच्या गाडीवर बसून जाईल. तर भावा बहिणींनो आपलं सगळं वाद पुरं झालं बघा. गेले मी बसून पोरांच्या गाडीवर आणि अजून बी जाते या. पण जेवढं आपल्याला देवाने दिलतं ना भावा बहिणींनो तेवढं आता मिळाय आणि भेटाय लय मुश्किल आहे. तर कसं आहे भावा बहिणींनो, आपले बी साथ होते आपल्या लेकरांना, आपण बी त्यांच्या पाठीमागं कुठं बी उभा राहत होतो. तर एकट्या माणसाला कुठलंच भावा बहिणीनं जुळत नाही, साथ लागते त्याला. तर मी भरपूर साथ दिली.
माझ्या जीवाचं रान केलं भावा बहिणींनो. आपण चार चाकी गाड्या ही घेतल्या ना तरी मी हारले नाही भावा बहिणींनो. काम करायची, बाजार हाट भरपूर आणायची ही, आणि मग त्या गाड्यांचा हप्ता कना कना जायचा भावा बहिणींनो. असं असा त्रास होत नव्हता हो. तर आता एकट्या माणसाला आणि चार हाताला आणि दोन हाताला फरक असतो भावा बहिणींनो. तर माझ्या स्वप्नात सुद्धा वाटत नव्हतं भावा बहिणींनो की असं उद्ध्वस्त होईल, हे होईल, की सगळं आपल्या जाग्यावर राहील, हे होईल. तर भावा बहिणींनो माझं सगळंच गेलेलं आहे, काय सुद्धा राहिलं नाही, सगळं म्हणजे सगळं संपलेलं आहे. तर भावा बहिणींनो आता जर तेवढं कमवायचं म्हणलं तर लय जीवनाला त्रास होईल आणि आता तेवढी कमाई होणार बी नाही. आणि ज्या ज्या वस्तू आपल्याला गेल्यात ना त्या भेटू बी शकणार नाही भावा बहिणींनो. किती बी स्वप्न बघितलं ना तर माझ्या दारात आता चार चाकी गाडी येईल असं मला वाटत नाही भावा बहिणींनो. का तर आता कसं झालंय, ज्याला त्याला हात फायलायचे, हात पसरायची बाजू आली या. तर इतक्या रकमा भरून इतकं हे करून भावा बहिणीनं असल्या मोठ्या मोठ्या वस्तू घ्यायच्या म्हणल्यावर त्याला रुपये लागतात, हे होतं. तर भावा बहिणीनं कधीच आता तसं होणार नाही असं मला स्वप्न दिसतंय. आणि जर जिद्द बांधली ही गेली तर हो बी शकतंय भावा बहिणींनो. पण शक्यतो पहिल्यासारखं सगळ्या वस्तू की भेटणार, आनंदात हे होणार असं नाही वाटत भावा बहिणींनो मला. तर आता मी काय सांगते, मला सगळे म्हणायचे तुझं चांगलं झालं की तुझ्या पोरांनी चांगलं केलं, ही केलं भावा बहिणींनो. पण मला म्हणायचंय आता आपली इतकी बेकारी चालली, हे झाले, पण आता एकाने सुद्धा म्हण एक सुद्धा विचारत नाही की का असं झालं, कशामुळं झालं, कोणीच विचारत नाही भावा बहिणींनो. मग चांगलं झाल्यावर किती बी माणूस म्हणतं चांगलं झालं, मस्त चाललंय, असं झालंय. पण ज्या ज्या परपंचाचं उद्ध्वस्त झालं किंवा त्याच्या घरात अन्न खाया नसलं किंवा त्याला पैसा पाणी हे नसलं, काय नसलं, तर ते माणूस लाचार बनतं हो, लाचार, की त्याला किंमत नसल्यागत वाटतं. तर भावा बहिणीनं दिलेल्या लक्ष्मीला बी लय उत्मात करायचा नसतो, चांगला वापर करायचा असतो, चांगल्या ठिकाणीच वापर करायचा असतो कुठल्या बी गोष्टीचाही. देव काय कमी पडू देत नाही, कुठलंच कमी देत नाही पडू.
पण लय आत्ती केलं ना आत्ती, तर त्याची माती कवा बी होती. तर धन संपदा देव देऊन बी बघतो, हे बी करून बघतो, त्याला जे नीट वापर करायचे असते, कुठल्या बी गोष्टीचा कुठं फायदा करायचा ही करायचं असतं. तर भावा बहिणीनं आता कसं आहे की एका पोराला सांगून कंटाळा जीव माझा. वनवाशावाने आपलं एकटं रातचं सुद्धा रात्री तर भावा बहिणीनं इतकं भ्या वाटायला लागलं मला, काय तुम्हाला सांगायचंय. पोराला सांगितलं ना, अरे मी एकटी आहे इथं, तुला कळत कसं नाही की आपल्या एकटी आहे, कोणाचा फोन आला हे आला तरी माझ्या एकटी आहे, तिला भीती वाटते, रात झाली नाही मी येत. तर भावा बहिणीनं रात्री मी हातरून टाकलं, हे केलं आणि झोपली मी. तर मला भी भीती वाटायला लागली की काय बी दाखवत्यात हे करत्यात, की कुठं काय झालेलं, कुठं काय झालेलं, कसं काय झालेलं, म्हणजे असं काय बी भीतीचं याचं बघितलं म्हणजे भावा बहिणीनं मला भीती वाटते भरपूर. तर रात्री मी हातरून टाकलं, आताच येईल मगच येईल, आताच येईल मगच येईल, काय पोरगा आलंच नाही लवकर. मग भावा बहिणीनं मी गेली आणि तिकडं रोडला जाऊन बसली मी की नक्की हा गेलाय कुठं. तर मी म्हणलं कुठं गेलता, का रातचं तरी थांबत जाय पशी, असं कर तसं कर. तर म्हणला कुठं गेलो तेव्हा, इथंच आहे की. म्हणजे मी गेली एका रोडने आणि तो आला भावा बहिणीनं एका रोडने. तर कसं आहे भावा बहिणीनं, आईचं सांगितलेलं नेहमी ऐकावं, हे करावं. आईचा आशीर्वाद असतो लेकरांच्या पाठोशी, आणि लेकरांच्या पाठोशी आईचा आशीर्वाद असल्यावर, त्यांच्या डोक्यावर आईचा हात असल्यावर त्या लेकरांना कधीच कमी पडत नाही काय भावा बहिणींना, कधीच नाही. त्या आईचा आशीर्वाद चांगला असतो, आई चांगला आशीर्वाद देते, ही करते. आणि आई जरी रागाच्या भरात बोलली तरी कधी लेकराला आशीर्वाद आईचा लागलेला बघितलाय का भावा बहिणींना तुम्ही बघितलाय का? तर कसं झालंय भावा बहिणींनो, आज मला पहिले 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 ह्याची का आठवण आली भावा बहिणींनो, म्हणजे आज मला उठल्यापासनं इतकं वाईट वाटतंय का नाही की लय जीवाला माझ्या हे होतंय. म्हणजे उठल्यापासूनच मला टेन्शन झालंय की मला माझ्या गाड्या दिसल्या दारात.
तर मी म्हणते कोण ग बाई, कोण घालाय बाया, का ग उभा गाड्या केल्या तिथं आणून. तर भावा बहिणींनो इतकं मला आज पहिली आठवण झाली. आणि हे पहिल्या प पहिल्यापासून आमच्या जसं आमचं हाल झालं, कसं कसं हालातनं दिवस काढलं, कसा कसा परपंच केला, कसं कसं काय केलं, सगळं सगळं भावा बहिणींनो आठवतंय. भरपूरच आठवण झाली मला पहिल्या परपंचाचे आपले. मला वजी येत नव्हती गवताची, तर भावा बहिणीनं जायचो आम्ही गावात काढत बसायची मी, मला डोक्यावर वजं आणू वाटत नव्हतं. तर पोरं वजी बांधून आणायची, हे करायची, म्हणायची नको घेऊ तू ही. मग भावा बहिणीनं लई शरड होती आपली. असं वाटायचं की आता आपल्याला होत नाही काय नाही, तर सगळे विकून टाकली. योगिताचं लग्न जमलं की सगळे टेम्पोत भरून नेऊन विकून टाकले भावा बहिणीनं. तिथनं मी नादच केला नाही. आमचा भाऊ म्हणला की ताये, म्हणला तुला काय आता व्हायचंय का एवढ्या चित्राबांचं ही, म्हणला आता नादच तू करू नको. तर भावा बहिणीनं तिथनं आपण शिळी सकाळ घेतली नाही का काय सुद्धा नाही, नुसतं पटांगण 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 दिसतंय. पण काय म्हणतंय माणूस, एखादं तरी असावं, त्याच्या नादा वादा गावताला ह्याला माणूस कुठं बी जातं हे बी होतं. मस्त भावा बहिणीनं मी प्रयत्न करते की घ्यावा एखादं, एखादी शिळी ही घ्यावावी, पण भावा बहिणीनं आपल्या शरीराला सुद्धा साथ द्यायना तर काय करायचं. गुडघा दुखला की कान दुखतोय, कान दुखलं की मान दुखती. म्हणून बघा भावा बहिणीनं असं वाटतंय नको नाद करायचं. कसं वाटतंय भावा बहिणीनं की असलं एखादं ग जित्रा बी तर त्याची उत्पन्न झाली तर आपल्याला काय बी नडे अडेला होतं या. तर आता ते डोक्यात माझ्या विचार चाललाय भावा बहिणीनं, घ्यावे आपलं एखादं शिरडू करडू, आपल्या बायांच्या नादाने तेवढाच पाय मोकळा मुठभर गावात आणायचं हे करायचं, किंवा आपल्या कामाधंद्याला गेलं तर एका शिळीला किती लागतंय गावात. तर भावा बहिणींनो आता माझ्या डोक्यात अनेक विचारचा असा चाललाय की आपण नाद केल्याशिवाय कुठलं होणार नाही भावा बहिणींनो. आता हे असंच चालणार आहे.
तर आपण एखादी शेळी घेणार आहे भावा बहिणीनं मी आणि त्याचे उत्पन्न करणार. फक्त देवाने मला बळ द्यावं, माझ्या शरीराला हे व्हावं, तेवढंच आपल्याला होईल असं म्हणून चालायचं भावा बहिणींनो. तर आता शर्टाची किंमत सुद्धा लय महा लय किमती आहेत अहो भावा बहिणींनो. आणि आता पाऊस पडल्याच्या नंतर तर लयच बाजार वाढल. तर असू आपल्याला एखादी स्वस्तात भेटली तरी भावा बहिणीनं आपण घेणार आहे बघा. आणि घेतल्याच्या नंतर नक्कीच तुम्हाला दाखवीन. आणि बघा मी कशी सांभाळते आणि कशी मेहनत करते, आणलेली बी दाखवीन भावा बहिणींनो, आणि मी कशी सांभाळते ती पण तुम्हाला दाखवीन. तर हो का आता माझा नाद हीच चाललाय भावा बहिणींनो. जाऊ दे आपल्याला आपल्या शेळीला दोन बोकडं झाले की की झाले तर आपण चांगला सांभाळ केला हे केला तर भावा बहिणींनो ते आपल्याच उपयोगी पडतंय. तर आता सध्या कसा आपला काळ झालाय की असं कुणाला काय मागायची सुद्धा आपल्याला लाज वाटते. तर नाही भावा बहिणीनं मला नाही मागू वाटत काय. माझा इतका गुडघा दुखतोय ना भावा बहिणीनं, ते गोळ्याचं पाकिट आणलेलं संपलं तर त्या आवीला सुद्धा काम नाही. सकाळी त्याला कामाला बोलावलं आणि त्या का तशीच निघून गेली कामाला. तर मी म्हणलं आता मात्र आपल्या जीवनाची मस्करी झाली बाबा आवी, तुला बी नाही काम मला बी नाही काम, आता भावा बहिणीनं करायचं काय? कामाशिवाय तर काय चलत नाही. आता मी बी कालच्यापासनं बायांना म्हणलं कुठं कामाला जात आहे मला न्या. ते म्हणलं आम्हीच घरी आहे. बरं म्हणलं तुम्ही घरी तर मी बी घरी, मी तर बरंच दिवस झालं घरी आहे म्हणलं. आम्ही आहे ते आहे ना, आता ही पोरगं बी आहे भावा बहिणींनो घरी, आता करायचं काय? मग आता मला म्हणलं आम्ही कामाला जाणार आहे आई, डबा ही कर. तर भावा बहिणींनो डबा बिबा सगळं मी तयार करून ठेवलं. म्हणलं का कामाला नाही गेला? तर म्हणलं अगं ती निघून गेली कामाला. मग गेली तर म्हणलं राहू दे, जसं असेल तसं काढायचं दिवस, मग काय करायचं भावा बहिणींनो.
ज्याची त्याची मर्जी, कोण नेईल नाही न्यायचं, काय कर कोणावर रुसून आणि ह्याच्यावर काय अवलंबून आहे का भावा बहिणींनो? मर्जीचं काम असतं माणसाच्या. कोणाला काय करायचं, कोणाला काय नाही, कोणाला कुठं डोकं लढवायचं, कोणाला कुठं डोकं लढवायचं, हे आपल्या मेंदूपाशी असतं भावा बहिणींनो. मेंदू काम देतो आपलं आणि ही सगळं शिर्यार मेंदू चालवतो. मग आपला मेंदू कुठं वापर करायचा, की कुठं काय करायचं, हे मेंदू सांगतो भावा बहिणींनो आपल्याला. मेंदूतली आळे सांगते, आळी त्या आळे बंद पडली तर शिऱ्या बंद पडतंय आपलं. म्हणून ती आळी चालवायची असती की नेमकं काय करायचं हे. नुसतं हिडिओमध्ये टमाटमा बोलायचं नसतं भावा बहिणींनो, सगळं करून दावायचं असतं आणि हिमतीनं करायचं असतं. असं माणसाने टका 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 बघितलं पाहिजे त्याला काय त्याला परपंचा चाललाय, किती भारी चाललाय, किती मस्त. हे तसलं काय नाही नाव धंदा, तसलं नाव बिव काय सुद्धा नाही. परपंचाचं नाव नाही घ्यायचं अजिबात. भांडणं करायची, भांडणं, भांडणात फेमस राहायचं, परपंचात नाही डोकं लढवायचं. तू एक पट तर मी दसपट असं भांडण. पण परपंचाला काय लागतं, कुठलं करायचं, हे भावा बहिणीनं दिमाग चालवायला लागतं. दिमाग दिमाग चालवल्यावर सगळं होतं. आता भावा बहिणीनं ह्या पोराला सारखं सांगते, दिमाग चलव, दिमाग चलव, दिमागातले आळे हलव तर तुझं कल्याण होईल, चांगलं होईल. तर ती आळीला अशी गप्पच ठेवली तर ह्याचं कसं चालायचं सांगा ना भावा बहिणीनं. मला तर म्हणताय गप आहे, मग गप तर गपली मी, हाय तर देऊ आपण साथ. ही नसलं ती, ती नसलं ती, कुठलं बी भावा बहिणीनं काम करायचं असतं, एका कामावर अवलंबून नसतं. जिथं घालं तिथलं काम आलं पाहिजे आपल्याला. उकळात घातलं तर मुसळात निघाय पाहिजे, तर परपंचा चलतो, पैसा पाणी येतो. ही असा फुकाट भेटत नाही. प्रत्येकाला काम कष्ट करायला लागतं, प्रत्येकाला दंड झिजवायला लागतं. भावा बहिणीनं रातून दे आपण सांगतोय, आवी असं करायचं, आवी तसं करायचं. भावा बहिणीनं आवीनं तर माझं डोकं खाल्लंय. आवी काय करतोय, चार चार अव लोकाच्या बुद्धीनं चार चाकी गाड्या नाही राहिल्या लोकाचं ऐकून ऐकून. अरे ह्या दोन चाकी आहेत त्या, ह्या तरी नीट चालवा नीट राहा मी म्हणते या. ह्यो काय करतोय, चार चार माणसं गाड्यावर टाकून हिंडतोय. मग त्या बसणाराचं काय जायचंय, जायचं ह्याच्यात बापाचं सगळं. ते गाडीवर त्याच्याबरोबर हिंडते, त्यांच्या बापाचं काय जायचं नाही, जाणार आहे ह्याच्या बापाचं सगळं. आणि गाडी हा का भावा बहिणीनं, मला किती टेन्शन येत असेल व सांगा बरं तुम्ही. गाडी बंद ठेवली तिकडं, पेट्रोल संपलं त्या गाडीतलं. मग मी निघाली होती त्याला हुडकायला, तर तिकडून कामावनं बाया येत होत्या लिमगावावनं. तर मला म्हणल्या का हो आवेला हुडाकताय काय? तर म्हणलं हो अगं एका सकाळी गेलाय, म्हणलं तो आठ वाजता गेलाय, मला आता येतो म्हणून. तर त्या म्हणल्या, त्या बाया काय म्हणल्या क्या व आम्ही इकडून लिमगावाला चालत गेलाय, आम्ही तिकडून येताना बघितलं. तर बाया म्हणलं त्याने गाडी नेलेली कुठं ठेवली आणि चालत कसा काय गेला इकडून, आणि म्हणलं कशाला. तर बाबा बहिणीनं असा मला धक्का बसला का नाही की नक्की ह्याने गाडी कुठं ठेवली आणि ह्यो वर कुठे ना आणि कसा चालत चाललाय ह्याला लिमगावला. तर मग भावा बहिणीनं आवेला काय सुद्धा नाही, पण फक्त धक्का बसतोय आईच्या काळजाला. हं? मग सांगा, मला पण लाज वाटते अहो भावा बहिणींनो की सारखं आवे आवे करत हिंडायचं म्हणल्यावर मला माणसं काय म्हणत्याल भावा बहिणींनो, की ती पण लाज वाटते मला. ती पण घरी क- येऊन मी विचार करते की बया ह्या दाढे मिशीचा गडी गड्यावाने गडी झालाय आणि आय अजून आवे आवेच करते लहान बच्च्यावाने. तेव्हा का ती एक भावा बहिणीनं माझ्या डोक्यात बसतं. मग आता ह्या आवेला कसं कळाना सांगा बरं भावा बहिणीनं. आपण रातचं सांगतो, दिवसा सांगतो, घरी आल्यावर लका वाहन म्हणजे सोपं काम नसतं, हे नसतं. भावा बहिणीनं त्या दिवशी मला न सांगताच अजून कसा येईना, अजून कसा येवायना, तर तो कुशालाच व लांब लांब फिरतोय भावा बहिणींनो. आणि आपल्याला कुणाला दिसल त्याने सांगितल्यावर त्याला विचारलं का नाही म्हणजे म्हणतो नाही मी इथंच होतो, कुठं गेलो. मग सांगा भावा बहिणीनं, ह्या आवीला तर किती समजावायचं मग. हं? जाऊ द्या भावा बहिणींनो, त्यांच्या पुढं अक्कल गुंग आहे आपली. आपण डोकं चालवून चालवून त्यांचं चालाना डोकं ना आपलं काय चालवायचंय डोकं, जाऊ द्या तिकडं ज्याच्या त्याच्या लागाने. तर भावा बहिणीनं घ्या आपापली काळजी, भेटू आपण पुढल्या व्हिडिओमध्ये. घ्या आपापली काळजी, बाय बाय.